गोड गोड बोलून भुलवणारा तो नाही आणि भुलणारी मी नाही. दोघेही जाणतो वास्तव काय आहे. दोन शरीर एक प्राण म्हणणारा तो नाही आणि मीही नाही. जाणतो आम्ही दोघांचंही वेगळं अस्तित्व आहे. आवडतं त्याला माझं लाजणं आणि मलाही त्याचा राकटपणा. पण नाहीला नाही समजण्याची समज त्याच्यातही आणि माझ्यातही आहे. मालकी हक्क गाजवणारा, डोक्यावर पदर घे म्हणणारा तो कोण होता, हा कोण होता, ह्याच्याशी का बोलत होती, लिपस्टिक फेंट कर, असं काही बाई बोलत नाही तो. कारण त्याचं माझ्यावर प्रेम आहे. मीही नाही विचारलं त्याला कधी, तुझा फोन व्यस्त का होता आणि खूप दिवस झाले आठवण येत नाही का तुला माझी. त्याच्यासोबत त्याच्या मैत्रिणीवरही तितकंच प्रेम करते, कारण तो माझा त्याच्या सकल गुणदोषासह, मी त्याची सर्व गुणदोष संपन्न. मग उगाच आनाभाका आणि स्वप्नांच्या आखलेल्या चौकटीची उपमा का द्यावी नात्याला? माझ्या अशा अनंत प्रेमावर कविता करायची काय गरज आहे म्हणते मी. कविता करायची काय गरज आहे म्हणते.